नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तुमच्या सगळ्यांचं खानदेश बैलगाडा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्कीच नक्कीच.
आज आपण आलो तो पेंडगाव येथील मैदानात. दादांची गाडी गुलालास पात्र झालेली आहे, तरी आपण त्यांचा परिचय जाणून घेऊया. बोला.
नमस्कार दादा, माझं नाव निकेतन पाटील सोनू म्हणून आपली ओळख आहे. आपण करमाडचे. आपण आणला आज कन्हैया. कन्हैया बी आपला घरचाच आहे. पप्पू दादा करमाड सुट्टी मेकर आमचे, लई जुना गाडा मालक आहे आपला. त्यांचा कन्हैया आहे आणि आपला मन्याबाई आहे.
आज कितवा गुलाल झाला तुमचा?
आज आपला तर आता 2026चा आपला पहिला झाला. 25 मध्ये आपण केले गुलाल, भरपूर केले, पण आपला बैल थांबलेला होता. आता 26चा आपला पहिला गुलाल झाला.
बैल थांबलेला होता तो म्हटले तुम्ही, तर थांबलेल्या बैलाला पैऱ्याला काय अडचण येते?
बरोबर. थांबलेल्या बैलाला कसं आहे की आता जशी चलती आहे तसं लोक आहेत, जिथं चलती आली तिथं लोक आले.
लोक आले.
आणि थांबलेला बैल असला म्हणजे पैराला अडचण येते 100%. आणि आपण कायम नवीन चेहरा घेऊनच आलेलो आहेत. आपण काय एवढे मोठे नाही, पण राहुल पाटील सारखा आपण नवीन चेहरा घेऊन आलेलो आहेत.
हा हा.
जसं आपण देवडीच्या मैदानात बी अर्जुन घेऊन आलो होतो आदतमध्ये, तिथंही आपण नंबर केला, पब्लिकला पडूनच नंबर केला. आणि आज बी आपला कन्हैया घरचाच आहे. कन्हैयाला पैरांची अडचण होती, आपला कन्हैया बी आजारी होता. जसा लंपीमधनं कन्हैया बाहेर निघाला तर कन्हैया बी आपला आजारीच होता. कन्हैया लंपीतनं निघाला, कन्हैयाला बी पैरांची अडचण होते. पप्पू दादांनी सांगितलं गाडी पडवायची, पोरांनी सांगितलं बळीराम झाला, पवन झाला, पडवायची पडवायची गाडी पडवली, पब्लिक पडवली गाडी. आजारी असून सुद्धा कन्हैयाने आज गुलालच केला. आणि आज आपण 4 नंबर केला पेंडगावच्या मैदानामध्ये.
बघा मित्रांनो, सोनू दादांनी सांगितलं की आपण नेहमी नवीन चेहरा घेऊन येतो, राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांच्यासारखा. आणि आपण हे पण बघितलंय, खरंच मन्याने आहे ना आतापर्यंत एक 4-5 नामांकित वासरं घडवलेले आहेत.
बरोबर बरोबर.
बिंजोडमध्ये पण मन्या खूप लहानशा बारीकशा वासरांना घेऊन चांगल्या चांगल्या बिंजोड करून चांगल्या वासरं घडवले आहेत. आणि आज बघा जी ज्या बैलांनी वासरं घडवलेत आणि ज्या मालकाने अक्षरशः म्हणजे तळागाळातल्या गाडा मालकांना पण आपला बैल देऊन, नामांकित बैल देऊन वर आणलं, तरी अशाही बैलाला पैऱ्याला अडचण येऊ शकते, हे पण आपल्याला आज बघायला मिळते. पण शेवटी आज त्यांनी पप्पू दादांनी आणि त्यांनी म्हणजे ही त्यांची गावाचा पण साज आणि घरचा पण साज म्हणून गाडी जोडली.
घरचाच साज, घरचाच साज.
आणि विशेष म्हणजे कन्हैया आज दोन दात आहे आणि दोन दात असून आज ओपनच्या मैदानात पब्लिकने पळून 4 नंबरचा मानकरी झालेला आहे.
दोनदा टाकला पब्लिकने बोल.
तर काय कसा आहे तुमचा आनंद आजचा?
आनंद तर आज वेगळाच आनंद आहे. आणि आमचे सहकारी मित्र जगूदादा, आपले दादू, सहकारी मित्र सगळे, सगळे टीम, आपला बळीराम, पवन, ताक्या, अजून टीम बरीचशी टीम घरी आहे, गाडीत जागा नसते असा विषय.
तुमची टीम गाडी जी
सगळे आपले जीवाभावाचे जे आपले भैया दादा आहेत ते बी घरीच राहिले आज, ते पण काही आले नाही. आणि विशेष म्हणजे काल आपली गाडी पळालेली आहे. काल एरंडोल जवळ मैदान होतं, तिथं काल आपली गाडी पळाली होती, हीच गाडी पळाली होती.
हां, कोणती गाडी पाहिली तुमची?
बघा मित्रांनो, ही गाडी आज ओपनच्या मैदानात 3 फेरे पळून गुलाला 4 नंबर केलेला आहे. तेच गाडी काल खडकी सीम येथील दुसरा बैल मैदानात पळालेली होती.
खडकी सीमा
म्हणजे बैलांचा आज मालकाने मेहनत घेतलेली आहे, त्याच्यामुळेच बैल आज 2 दिवस कंटिन्यू पळतोय. तर काय असते तुमची मेहनत? आज तुमचे बैल लागोपाठ 2 दिवस पळत आहे, याच्या मागे काही रहस्य असेल तुमच्या मेहनतीचं, तर थोडक्या तळागाळातल्या गाडा मालकांना कळू द्या की कशी मेहनत घ्यावी लागते.
रहस्य भरपूर आहे. बैलाच्या गाडीत धमक राहिली ना तर बैल 100% करतो. काल गाडी थोडी नाराजगी झाली आमची, गाडी थोडी तास पलटी झाली होती आमची, आमच्या चुकांमुळे झाली होती. बैलांचा काही दोष नाही, दोघा बैलांनी चांगला साथ केला, चांगला प्रतिसाद केला. आणि मेन विशेष म्हणजे पैऱ्याला अडचण आली तर एक पैरा आपला गावातला आहे, गावातल्यांना आपण कधी विसरायचा नसतो.
नाही,
की पैऱ्याला अडचण आली, आपला गावातलाच पैरा आहे, तोही बैल पडतो, आपलाही बैल पडतो. तो पैरा जुळला आणि गाडी जुळली तर गाडी 100% पडते. आज ओपनचं मैदान होते, बरेचसे जण बोलले दोनदाच घेतला कन्हैया, बांधलेला आहे कन्हैया. बरेचसे लोक बोलतात, टीका करतात, पण त्यांच्या काही नांदी लागायचं नाही. आपल्याला आपल्या बैलावर गॅरंटी आहे, बैलांना दोघं बैलांना गॅरंटी, बैल 100% गुलाल करतीलच. कारण विषय असा आहे सोनू दादा की पैरा मागितताना पहिले व्हिडिओ, फोटो आणि गुलाल केला असेल तरच पैरा भेटतो, अशी रीत झाली आपल्याकडे आता.
ही आता रीत झालेली आहे आपल्या खानदेश भागामध्ये.
हो
आणि कोणताही नवीन बैल जर पैऱ्यात पळवायचा असेल तर आता खानदेश भागात पण बऱ्याच डिमांड वाढायला लागलेल्या आहेत बैलगाडा मालकांच्या, की काही म्हणजे भाडं टाका किंवा पावती तुम्ही फाडून घ्या.
बरोबर बरोबर.
अजून वायदीचा काही प्रकार आपल्या खानदेश भागात नाही आहे, पण कुठेतरी थोड्या दिवसांनी मला तरी वाटतं त्यालाही प्रोत्साहन मिळून जाईल आपल्याकडे.
माहितीचाही प्रकार चालू झाला आपल्या
पण तरी पण गाडा मालकांनी बघायला पाहिजे की आज दादांनी सांगितल्याप्रमाणे जो गावचा जो बैल आहे आणि गावची जी गाडी आहे, घरचा सास पळवला त्यांनी, तर गावची जर गाडी पळाली तर आज जी टीम आहे या टीमला पण उभारी मिळते, प्रोत्साहन मिळतं आणि कुठेतरी एक चांगली जिद्द धमक असते की नाही आपल्या गावाचं नाव होईल, आपल्या मालकांचं नाव होईल, आपल्या सगळ्यांचं नाव होईल. तर त्यामुळे आपली टीम उभारीने काम करते. आणि आज असंच सोनू दादांना, पप्पू दादांना यश आलंय आणि आज 4 नंबरचे मानकरी झालेले आहेत मन्याभाई आणि कन्हैया.
कन्हैयाचे
थोडंसं आपण पप्पू दादांकडे येऊया, कारण पप्पू दादांकडे पण कन्हैयाच्या म्हणजे कन्हैया एका हिंदकेसरी बैलाच्या दावणीतला हे दोघं बैल आहेत, तर थोडंसं त्याची माहिती घेऊ आपण. नमस्कार पप्पू दादा.
नमस्कार दादा.
काय आज गुलाल घेतला तुमच्या कन्हैयाला? तुम्ही नेहमी गुलालातच राहतात आपल्या महाकालमुळे, पण आज कन्हैयाने पण गुलाल घेतला, काय वाटतंय, कसं वाटतंय वासराने आपल्या तुमच्या गुलाल?
आनंद आहे आज.
आनंद आहे. काय कसं घडवलंय कन्हैयाला तुम्ही?
ते कन्हैयाला आपण पहिले मण्यामध्येच आदतच्या मैदानाला पळवला होता, ट्रेन केलेलं.
ट्रेन केलंय
त्याच्यानंतर आपला घरचा बैल आहे महाकाल, त्याच्यामध्ये एक नंबर केलेला होता,
महाकालमध्ये पण गुलाल कन्हैयाने महाकालमध्ये पण एक नंबर केलाय.
एक नंबर केलेला होता. हो.
कुठल्या मैदानाला केला होता मग?
आपला याचा काय
कोणगावच्या
गोंडगावच्या मागच्या वर्षी आदतच्या मैदानाला म्हणजे आदतमध्ये असताना आपण कन्हैया यांनी
स्कूटी घेतली होती मागच्या वर्षी,
गुलाल घेतला.
गुलाल घेतलेला आहे. आणि तुमचा मला वाटतं काल परवाच महाकालने
काल झाला 2 नंबर झाला.
कालच केला.
पण 2 नंबर केलेला आहे दादांच्या. महाकालच्या बद्दल काही सांगा.
महाकाल असा बैल आहे, पण आता सध्याला आजारी होता, त्याच्यामुळे कमी पळत होता. पण ते कसं आहे, आता आमचा बी चांगला बैल आहे तरी ते नाही होते.
पैरे नव्हते.
हां
महाकालने पण जरा नवीनच चेहरा उदयाला आणलेला आहे काल.
हां,
काय सोनू दादा,
बरोबर बरोबर. महाकाल
कोणता बैल होता त्याच्या काळात?
ते
महाकालमध्ये 4 दात वासरू होतं, बजरंग
महाबजरंग.
बजरंग.
बजरंग म्हणून वासरू होतं.
बघा मित्रांनो, आपल्याला म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्या मालकांची व्यथा आहे की बैल काही कारणास्तव आजारी पडला किंवा काही कारणास्तव रुटीनमध्ये नसला, म्हणजे एक 15-20 दिवस असो, एक महिना तरी गॅप असो किंवा एखाद्या मैदानात जरी गाडीने मार खाल्ला किंवा काही कारणास्तव गाडी जर 19-20 झाली तरी पुढच्या मैदानाला पैऱ्याला अडचण यायला लागली आता.
100%.
म्हणजे अत्यक्ष आता ही गुलालातल्या बैलांनाही हा असा प्रॉब्लेम येतोय, तर जे गाडा मालक आहे, म्हणजे तळागाळातले गाडा मालक आहे, यांनाही किती अडचणी येऊ शकतात हे बघू शकता तुम्ही. तरी आता सोनू दादा तुम्हीही सांगा की काय वाटतं तुम्हाला, नवीन जे गाडा मालक या क्षेत्रात येत आहेत त्यांना काही तुम्हाला सल्ला द्यावासा वाटतोय का?
नवीन गाडा मालकांना एकच सल्ला आहे की जे आपले जवळचे आहेत ना, जे आपले करते धरते आहेत, त्यांच्यावर भरोसा ठेवणं चालू करा. घरच्या गाड्या जुगवडा, कारण की लोकांचे पाय पडून काही मजा नाही. लोक भरपूर अडचणीत येतील, कारण की नवीन चेहरा असल्यामुळे कोणी बैल देऊ शकत नाही. जे आपले चालूचे बैल येत आहेत त्यांना नवीन चेहरा असल्यामुळे भरपूर लोक बैल द्यायला कंटाळा करतात. स्वतःच्या हिमतीवर जगा, स्वतःच्या हिमतीवर बैल करा, 100% बैल यशच देतो. आपला बैल जवळपास एक वर्षापासून बांधला होता, आपण देवडीला नंबर केला होता. त्याच्यानंतर बैलाचा आता चालू सीझनला दुसरा गुलाल झाला आहे आणि 100% आपला बैल 100% गुलाल घेईल म्हणजे घेईलच पुढे, कारण की बैल हा कोणताही असो, कोणताच नंदी थांबत नाही. फक्त बैल थोडा थांबलेला असतो, पण बैल 100% उजेडात येतोच.
एक वेळ काळ असतो बैलाचा आणि मालकाचाही, त्यानुसार थोड्या गोष्टी बदलत असतात. आणि परत दादांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की गाडी जुळवून पळवा.
बरोबर.
जे आता आपल्या म्हणजे पूर्ण बैलगाडा क्षेत्रात आपल्याला पाहायला मिळतं की कोणतीही गाडी जुळवून पळत नाही आणि गाड्या जुळवत नाही. आज हा बैल एका पैऱ्यात पळतोय, उद्या दुसऱ्या पैऱ्यात पळतोय, नंतर तिसऱ्या पैऱ्यात पळतोय. पण आपल्याला एक याचं उत्तम उदाहरण पाहता येईल की पुसेगाव हिंद केसरीला जी गाडी जुळून पळाली, दोघं आदत वास्त्र सचिन आणि लक्षा, ही गाडी जुळून पळाली, जी गाडी वडकीला पण हिंद केसरी झाली आणि पुसेगावला तर अक्षरशः त्यांनी एक नंबर केला.
सचिनला लक्ष एक नंबर गेला.
म्हणजे जुळून गाडी पळणे हे किती महत्त्वाचे आहे हे आज बैलगाडा मालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे सोनूदादांच्या म्हणण्याप्रमाणे.
बरोबर.
आणि सगळ्या बैलगाडा मालकांनी खरंच गाडी जुळवून पळणे किती गरजेचं आहे म्हणजे जेणेकरून आपल्याला कोणाच्या पैऱ्यात किंवा कोणाच्या रावण्या पावण्या करायची गरज पडण्यात येणार नाही.
रावण्या करायची गरज नाही.
आणि ज्या गाडी एकदा दोनदा मार खाईल पण नंतर गाडी काही ना काही जुळून पळाली म्हणजे नक्की यशस्वी होईल.
बरोबर. 100% यश देणारच आहे गाडी. जोडून गाडी पडायला ती 100% यश देणार आहे, कारण की बैल जर जोडले ना तर बैल कोणतीही गाडी ठेवू शकते.
त्याचं उत्तम उदाहरण पाहिलं आज, म्हणजे एकानं या आजारी असताना आणि दोन दात असताना ओपनच्या मैदानात गुलाल केलेला आहे एकानं यांनी.
हो, तेही काल एक फेरा पडून.
आणि काल एक फेरा हीच गाडी पळाली होती, म्हणजे काल त्यांची असं म्हणायला वावगं नाही की काल त्यांनी प्रॅक्टिस केली आणि आज ते फायनल मॅच खेळाले आणि गुलाल घेतलाय त्यांनी.
बरोबर बरोबर.
चला, तुम्हाला भविष्यासाठी शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.